भारताचं नंदनवन असलेल्या जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ला घडवून आणतात आणि हा हल्ला रोखण्यासाठी एक जम्मू काश्मीरी तरुण आदिल शाह नावाचा तो अतिरेक्यांशी झटापट करतो, त्यांच्या हातातली बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो आणि या प्रयत्नामध्ये अतिरेकी त्याला गोळ्या घालून ठार मारतात. दुसरा आदिल नावाचाच तरुण ड्रायव्हर जो महाराष्ट्रातील पर्यटकांना सुरक्षितपणे आपल्या घरी घेऊन जातो आणि त्यांना त्या ठिकाणी घरी नेऊन त्यांची आस्थेवाईकपणे त्यांना जेवण खाऊ घालतो, त्यांना सुरक्षितपणे त्यांच्या राहत्या हॉटेलमध्ये नेऊन सोडतो, त्यांच्या गळ्यात पडून धायमाय मोकलून रडतो. जम्मू काश्मीरमधली वर्तमानपत्र आपलं पहिलं पान हे काळं ठेवतात, या घटनेचा निषेध नोंदवतात. जम्मू काश्मीरची जनता रस्त्यावर कॅन्डल मार्च काढते आणि आपला निषेध नोंदवते. आज जम्मू काश्मीर पहलगाम ही कडकडीत बंद पाळतंय, हा कशाचा संकेत आहे? या अतिरेक्यांना आणि पाकिस्तानला ही लढाई, अतिरेक्यांच्या कारवाया या धार्मिक आधारावर दाखवायच्या आहेत, तर भारताला हा भारतावरचा हल्ला म्हणून घ्याव्या लागणार आहेत. जे जम्मू काश्मीरच्या लोकांनी दाखवलं, तिथल्या जनतेने जे काही संदेश दिलाय तो फार मोठा हा बदललेला भारत आहे. आणि खरोखर जर भारताला बदला घ्यायचा असेल तर तो भारतच घेऊ शकतो. कोणताही पक्ष, राजकीय पक्ष हा बदला घेऊ शकत नाही, कारण पक्ष कधी बदला घेत नसतात, सरकार बदला घेत असतं. म्हणून नरेंद्र मोदी या अतिरेक्यांच्या मास्टरमाइंडला शोधून काढतील, त्यांना कठोर शिक्षा देतील, कडक असं शासन करतील. मोदी करणार नाही, भारत सरकार करेल. जर मोदी खरोखर जर इतके सक्षम आहेत तर मग त्यांनी या घटना घडूच दिल्या कशा असत्या? हे सरकार म्हणून हा भारतावरचा हल्ला आहे, हा धर्मावरचा हल्ला नाही, हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. गृहमंत्री तातडीनं पहलगामला गेले, जम्मू काश्मीरला गेले, तिथे त्यांनी तिथे बैठका घेतल्या आणि पुढे काय करायचं याच्यासाठी त्यांनी नियोजनही केलं आणि आता आम्ही कठोर कारवाई करू, अशी कधी भूतो ना भविष्यती केली अशी कारवाई करू, चांगला धडा शिकू, असं जर म्हणत असतील तर आपल्याकडे उरी झालं, पुलवामा झालं, घर में घुसकर मारेंगे, आम्ही घरामध्येही घुसलो, तिथेही आपण मारलं, अतिरेक्यांना ठोकून काढलं, पण घटना बंद झाल्या नाही. आता मात्र आपल्याला हे बोध घ्यावा लागेल यातनं, जम्मू काश्मीर बदललंय, भारताला बदलाही घ्यायचा आहे आणि तो त्यानं जरूरच घेतला पाहिजे. पण या घटना घडल्यानंतर त्याला जे काही प्रतिकार करायचा आहे, एक त्याला प्रतिक्रिया द्यायची आहे, ती भारत सरकार म्हणून द्यायची आहे, भाजपा म्हणून, शहा म्हणून, मोदी म्हणून ती प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. आणि बिहारच्या निवडणुकामध्ये हा आता मागच्या वेळेस उरी पुलवामा घडल्यानंतर जे ओंगळवाणं प्रदर्शन भारत देशभर घडवलं भाजपानं, तसं घडता कामा नये. त्यामुळं ही लढाई भारताच्या विरुद्ध आहे असं जमत नाही, कळत नाही. ही लढाई भारताच्या विरोधामध्ये आहे हे पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल. ही हिंदू धर्माच्या विरोधातली लढाई नाही आहे. आणि या पाकिस्तानला आणि अतिरेक्यांना हेच तर दाखवायचं आहे. म्हणून तर त्यांनी प्रत्येकाला धर्म विचारून गोळ्या घातल्या, कुणाला कुराणातली आयत म्हणायला लावली, ज्यांना उर्दू वाचायला येत नाही त्यांना गोळ्या घातल्या, जो म्हणाला मी मुस्लिम आहे त्याला कपडे उतरून त्याची खातरजमा करून घ्याय घेतली त्यांनी. हे करत असताना त्यांना ही लढाई आम्ही धर्माची लढतोय, म्हणजे धर्माची लढाई जर झाली तर भारतामधला मुस्लिम या धर्माच्या लढाईकडे सहानुभूतीने पाहिल आणि मग भारत म्हणून जी एक संघ अशी लढाई किंवा आपण पाकिस्तानच्या विरोधामध्ये एक संघ एक जीवन जे उभं राहू ते राहता येणार नाही. म्हणून पहिल्यांदा आता मोदी, शहा आणि भाजपा यांनी ओंगळवाणं प्रदर्शन कधी करू नये आणि करण्याचा प्रयत्नही करू नये. आता आपले देवेंद्र फडणवीस म्हणाले की हे नरेंद्र मोदी मास्टरमाइंड शोधून काढतील. अहो, नरेंद्र मोदी कशाला काढतील? आपल्याकडे संस्था आहेत, आपल्याकडं लष्कर आहे, आपल्याकडं रॉ आहे, आपल्याकडं वेगवेगळ्या तपास यंत्रणा आहेत, त्या शोधतील, कारवाई करतील. भारत सरकारनं फक्त कारवाई करण्यासाठी संमती द्यायची आहे आणि ती भाजपने नाही द्यायची आहे, भारत सरकारनं द्यायची आहे, ती मोदींनी नाही द्यायची आहे, ती प्रत्येक भारतीयांनी द्यायची आहे. ती शहांचं नाही आहे. तो पराक्रम शहा नाहीच गाजवणार, तो पराक्रम भारत सरकार गाजवणार आहे. आणि आपल्याकडे ज्या देशामध्ये सातत्यानं हिरवे साप माजलेत, ती ढुंगणं वर करून कुठेही रस्त्यावर ढुंगण वर करतात, सिलेंडर वर करतात, यांचे पाकिस्तानमधले चाचाजान अब्बाजान यांना वाचवायला येणार नाहीत. हे जे भारतभर जे काही पक्षीय जे काही राजकारण करायचं आहे ते राजकारण कुठेतरी आता वेगळं ठेवण्याचा संदेश या जम्मू काश्मीरच्या लोकांनी दिलेला आहे. आपण ते पीओके ताब्यात घ्या, पाकिस्तानला नेस्तनाबूत करा, अतिरेक्यांना ठेचून ठेचून मारा, परंतु आपलं घर सुरक्षित असल्याशिवाय, आपण घरामध्ये एक असल्याशिवाय आपण बाहेर जाऊन मोठी लढाई देऊन विजय संपादन करू शकणार नाही. म्हणून आता यापुढे तरी किमान थोडं एक विचार करावा या भारत सरकारमधल्या ज्यांच्या हातात सरकार आहे त्यांनी, की त्यांचा जो पक्ष जे हे जे न्यायालयामध्ये ते काय म्हणतात, न्यायालयाच्या संदर्भात घर गृहयुद्ध त्या पश्चिम बंगालमध्ये ते म्हणतायत की तिथे जर हिंदुत्ववादी सरकार असतं तर तिथं पलायन झालं नसतं हिंदूंचं, हिंदूंना मारलं जातंय, त्यांची घरं जाळली जाते. तिथून कुठेही गेलात की जरी तिथं प्रत्येक संबंध हा हिंदू सरकार हवंय, आम्ही हिंदूंचे रक्षण करते आहोत, हे म्हणणं अगोदर भाजपच्या लोकांनी ही घाणेरडी मनोवृत्ती अगोदर सोडावी लागेल. आणि आपण सरकार आहोत, आपण भारताचं भारताचे जे हे आहोत, शासनकर्ते आहोत, आपण त्या भाजपचे शासनकर्ते नाही आहोत. त्या पक्ष वाढवण्यासाठी आणि जे सरकार आणि जे सत्ता पिपासू लोक सातत्यानं पक्ष फोडण्यामध्ये सातत्याने धर्माच्या नावावर ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना सीमा सुरक्षा, अतिरेकी जे काही पाकिस्तान हे त्यांना निवडणुकीसाठी कामाला येतो. त्यांनी हे एवढा वेळ देशामधले पक्ष फोडण्यासाठी दिलेला जो वेळ आहे, त्यांनी जर खरोखर सक्षमपणे भारत सरकार म्हणून जे अतिरेक्यांच्या संघटना आहेत, कारण पाकिस्तानचे जे बॉर्डर आहे त्याचे ते लष्कर तिथे त्यांच्या त्यांच्या आशीर्वादानं तिथं या कारवाया ते पॅ चालवतात, त्या अतिरेकी कारवाया तिथे त्या बंद कशा करता येतील, आत घुसून त्यांना नेस्तनाबूत कसं करता येईल, हे कधी करू शकतो? तेव्हाच करू शकतो जेव्हा आपण घरामध्ये एक असू शकतो. आणि आम्ही घरामध्ये एक राहणार नाही आहोत. अशी ते रमेश बिधुडी बघा, आता काल परवा ते सर्वोच्च न्यायालयावर बोललेले ते घाणेरड्या वृत्तीनं, म्हणजे हे न्यायालय धर्मयुद्ध गृहयुद्धला जबाबदार म्हणणारे नीच मनोवृत्तीचे लोक बघा, ते हिरवे साप म्हणणारे, माजलेत म्हणणारे ते नारायण राणेंचे चिरंजीव ते नितेश राणे बघा, आणि देवेंद्र फडणवीस वरती जर तुम्ही अतिशहाणपणा करून जर मोदी फार मोठा शोध करणार आहेत आणि अतिरेक्यांना ठेचून मारणार आहेत, कडक कारवाई करणार आहेत असं म्हणत असाल ना, तर आपण पूर्णपणे भाजपचे म्हणून बोलताय, एक भारतीय नागरिक म्हणून बोला. हे भाजपाचे लोक भारतीय नागरिक होतील ना त्यावेळेस भारत सुरक्षित होणार आहे. कारण आपल्याला बा परकीयांपासून धोका नाही आहे, आपलेच लोक आपल्यामध्ये दुही करतात, आपल्याला एकत्रितरित्या राहू देत नाहीत. आपण एक जीव जर असलो जगामध्ये, आपण जगावर जागतिक महागुरु म्हणून जे व्हायचंय ना ते स्वप्न सुद्धा आपण त्याला दहा वर्षे, पन्नास वर्षे, सत्तेचाळीस वगैरे याची गरज नाहीये. आपण भारतामध्ये भारतीय नागरिक म्हणून आपण लगेच तात्काळ होऊ शकू, पण आपण त्यासाठी घरामध्ये आम्ही भारतीय आहोत हा विचार आम्हाला रुजवावा लागेल. ते हिरवे, ते भगवे, ते निळे, ते जांभळे असं जे करणारी नीच आहेत ना, यांना सीमेवर पाठवा.
नितेश राणेंनी आता काल परवाच एक इथं भाषण दिलं होतं, त्याला अगोदर सीमेवर पाठवा आणि हे हिरवे साप तिथं माजलेत जाऊन सांगा त्याला की त्यांना ठेचून काढ म्हणावं रे बाबा, इथे महाराष्ट्रात बसून हिरवे साप शोधू नको, शोधायचे तर सीमेवर जा आणि मग काय पराक्रम गाजवायचा तो गाजव. आणि हे देवेंद्र फडणवीस आणि हे भाजपा सरकार, हे मोदी सरकार, हे शहा, हे जोपर्यंत भाजपा म्हणून या अशा प्रश्नांकडे पाहतील ना तोपर्यंत आपण बदला घेऊ शकणार नाही. आपण भारतीय नागरिक आहोत. सुरुवातीला आपल्याला एक भारतीय म्हणून एक भारतीय नागरिक व्हावं लागेल, तरच आपण सक्षम भारत घडवू शकू आणि अगदी जे अतिरेक्यांचा सगळ्यात कठोरात कठोर असं शासन अतिरेक्यांना करू शकू, पाकिस्तानला धडा शिकवू शकू. त्यासाठी आपण घरात एक असायला हवं आणि घरात एक होण्यासाठी आपल्याला भाजपचं जे घाणेरडं धर्म आधारित राजकारण आहे ना, त्याला कुठंतरी म्हणजे भाजपाची धर्म आधारित राष्ट्रभक्ती आहे ना, ती कुठेतरी आपण भारताचं विखंडन करण्याकरिता कारणीभूत ठरते. आपल्याला धर्म आधारित भारतीयत्व जे काही आपला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो धर्म आधारित नसावा, तो भारतीय म्हणून असावा. तो भारतीय म्हणून ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपल्या भारत देशाकडे कोणत्याही नीच नालायक अतिरेक्यांची, कोणत्या परकीय शत्रूची भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत होणार नाही याची खात्री आहे. फक्त गरज एवढीच आहे, भाजपानं आता देशभक्ती आणि भारतीयत्व स्वीकारावं आणि भारतीय नागरिक म्हणून अशा प्रश्नाकडे बघावं आणि यांना सत्ता सत्तेसाठी वाटेल ते करण्याची तयारी त्यांनी सोडून द्यावी लागेल. हीच भारतीय संस्कृती, धर्म, परंपरा ही एकसंघ विविधतेत एकता जर आली तरच आपण भारतीय म्हणून जगावर अधिराज्य गाजवू शकू. अन्यथा भाजपाचा जो दृष्टिकोन आहे, भाजपात आहे तो देशभक्त, भाजपा विरोधी आहे तो देशद्रोही, हे कुठेतरी आपल्याला भारतीय नागरिक होण्यापासून भारतीयत्वाचा अभिमान होण्या राखण्यापर्यंत म्हणजे रोखलं जात आहे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घ्यावं. जरूर अतिरेक्यांना कारवाई करून त्यांना भारतानं प्रतिक्रिया करून घरात घुसून ठेचून मारावं आणि जे काही भारतीय नागरिक या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडले त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो एवढीच त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.